आपत्तीजन्य परिस्थितीत अडकलेल्या महिलांच्या बचावासाठी महाराष्ट्रातील दुसरी महिला रेस्क्यू टीम आता सोलापूर जिल्ह्यात सज्ज झाली आहे.
आपत्तीजन्य परिस्थितीत अडकलेल्या महिलांच्या बचावासाठी आता सोलापूर जिल्ह्यात महिला रेस्क्यू टीम सज्ज झाली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या पुढाकाराने तयार करण्यात आलेली ही टीम महाराष्ट्रातील दुसरी महिला रेस्क्यू टीम ठरली असून महिलांच्या सहभागामुळे बचाव कार्य अधिक प्रभावी आणि समावेशक होणार आहे. पंढरपूरच्या एकादशीच्या काळात वारकरी महिलांचे नदीत वाहून जाण्याचे प्रकार वारंवार घडतात. अशावेळी बचाव कार्यात पुरुषांना मर्यादा येतात. ही गरज ओळखून जिल्हा प्रशासनाने महिलांची स्वतंत्र रेस्क्यू टीम तयार करण्याचा निर्णय घेतला. निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी याबाबत माहिती दिली. महिला रेस्क्यू टीमला इंडियन रेस्क्यू अकॅडमीच्या प्रशिक्षकांकडून सखोल प्रशिक्षण दिले जात आहे. यामध्ये आपत्तीची ओळख, स्ट्रेचर तयार करणे, प्राथमिक उपचार, बोट हाताळणी, दोरीचा वापर, गर्दी नियंत्रण, प्रशासनाशी समन्वय अशा अनेक बाबींचा समावेश आहे.
इथं पोहणं म्हणजे पोहणं शिकण्याची गरज का वाटली, एक मी माझा अनुभव सांगते. म्हणजे की रक्षाबंधनचा दिवस होता आणि आम्ही रक्षाबंधन करून येताना रिटर्न नावेत बसल्यावर काय झालं की होडी होती, लाकडी होडी, आणि पाठीमागं खूप जण म्हणजे होडीमध्ये जास्त लोक बसले. होडी जास्त भरल्यानंतर मध्ये आले, एकदम धारेला लागली होडी. आणि त्यावेळेस अचानक पाणी त्यात एक म्हणजे छिद्र असल्यामुळं पाणी जास्त भरलं आणि काय झालं, होडी डगमगायला लागली. त्यामुळं लोक खूप घाबरले आणि मी पण घाबरले, कारण मला पोहता येत नव्हतं. त्यामुळं त्यावेळेस असं वाटलं की बाबा आपल्याला पोहता येत असतं तर मी स्वतःचा जीव वाचवला असता आणि इतरांनाही मदत केली असती. पण काय तसं झालं नाही, कारण मला पोहता येत नव्हतं. सुदैवाने आमची होडी कसं झालं की साईडला लागले, एका साईडला, त्यामुळे आम्ही वाचलो.
याचे प्रशिक्षण विजापूर रोडवरील महाराष्ट्र एज्युकेशन हॉटेल मॅनेजमेंट महाविद्यालयात तर प्रात्यक्षिके हिप्परगा तलाव येथे घेतली जात आहेत. प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या आपदा सखींना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून प्रमाणपत्र आणि सुरक्षा किट देण्यात येणार आहे.